सकाळी लवकर उठून गरम पाणी प्यायलं की वजन फटाफट कमी होतं आणि आपलं मेटाबॉलिझम बूस्ट होतं, असं तुम्हाला सुद्धा वाटतं? तर खरं तर हे खूप मोठं मिथ आहे. बेसिकली होतं काय की गरम पाणी प्यायल्यामुळे आपलं डायजेशन जे आहे ते इम्प्रूव्ह होतं. सकाळी उठल्यानंतर ज्या लोकांना कॉन्स्टिपेशन आहे, डायजेशनचा त्रास होतो, गॅसेस, ब्लोटिंगसारखा त्रास आहे, त्यांनी जर का सकाळी उठून गरम पाणी घेतलं तर नक्की त्यांचा मेटाबॉलिझम बूस्ट व्हायला त्यांना मदत होऊ शकते. पण वजन कमी करायचं असेल तर फक्त गरम पाणी पिऊन आपलं चमत्कार होऊन काहीतरी वजन कमी होईल असं अजिबात नाही आणि हे खूप मोठं मिथ आहे. त्यामुळे जर का तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमचा मधुमेह नियंत्रणात ठेवायचा आहे किंवा अजून कुठलाही मेडिकल इश्यू असेल तर तुम्हाला तुमचा आहार आणि तुमचा विहार म्हणजेच व्यायाम या दोन गोष्टींकडे लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला कुठली अडचण होत येत असेल तर Just For Hearts जो रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राम आहे त्याबद्दलसुद्धा तुम्ही नक्की जाणून घेऊ शकता. पण पुढच्या वेळेस जर का तुम्ही वजन कमी करण्यासाठी किंवा मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी गरम पाणी पित असाल तर त्याबरोबर तुमचा आहार आणि विहार पण संतुलित आहे ना याची नक्की पडताळणी करून बघा आणि खालती कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा की तुम्हीसुद्धा तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये गरम पाणी पिता का. धन्यवाद.